नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, मागील वर्षीचे जे अनुदान वाटप मंजूर झालेलं आहे तर त्या सोयाबीन व कापूस अनुदानाबद्दल जीआर आलेला आहे. तर तुम्हाला जास्तीत जास्त वीस हजार वीस हजार रुपये रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे असं शासनाच्या नियम व अटीच्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. तर जीआर आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत जी आरविषयी, नियम व अटीविषयी. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सोयाबीन व कापूस अना अनुदानाबद्दल सर्व माहिती तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, चला तर मग सर्व माहिती आपण पाहूया की नियम व अटी काय आहेत त्या.
तर मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धतीबाबत सर्व जीआर आलेला आहे कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय विभागाकडून. तर त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री यांनी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये वाटा आहे आणि मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी या कारणामुळे तर प्रस्तावना आपण पाहणार आहोत. तर हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे आणि या घोषणेच्या अनुषंगाने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये तर पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावाच्या मंत्रिमंडळाच्या अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे, असं स्पष्ट जी आर मध्ये सांगितलेलं आहे. तर शासन निर्णय आपण पाहणार आहोत की राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार तर पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत असलेल्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढील प्रमाणे निश्चित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर त्यात नियम पाहणार आहोत की नंबर एक, ई पीक पाहणी पोर्टलवरील सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद असलेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महाआयटी क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं नाव आलेलं असेल जर तुम्ही पाहणी केला असाल तर.
आणि जे तुम्हाला तुमच्या गावात ठळकपणे त्याची लिस्ट लावण्यात आलेली असेल हेही तुम्हाला माहीत असेलच. आणि या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे पूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमती पत्राद्वारे मध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला कृषी अधिकाऱ्याकडे तुमचे कागदपत्र द्यायचे आहेत. आणि सदर सामायिक खात्यातील एक खातेदार यांचे नावातील इतर सहहिस्सेदार यांचे जमा करण्यात येईल. जर जे तुमचे सामायिक खातेदार असतील तर तुम्हाला त्याचं एक अंडरटेकिंग फॉर्म असेल तो तुम्हाला भरून द्यावा लागेल, ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यावं लागेल असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमती पत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकाकडे द्यावी. जर तुमचा नियरेस्ट तुमच्या गावातला जो अधिकारी आहे कृषी सहाय्यक अधिकारी त्याच्याकडे सर्व डॉक्युमेंट द्यायचे आहे आहेत. आणि शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकत प्रमाणपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. नंबर सहावा पॉईंट पाहणार आहोत की महा आय टीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरील प्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यावायचा आहे. आणि प्राप्त झालेल्या सर्व माहितीचे अधिकार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. आणि यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही तो तसेच त्याच व्यक्तीचा आहे की खातरजमा होईल. तर महा I T कडून एक पोर्टल विकसित होणार आहे, तर त्या पोर्टलबाबत सर्व माहिती तुम्हाला लवकरात लवकर मी सांगेन, अपडेट देईनच. पण खाली सातवा पॉईंट पाहूया की ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी मॅचिंग करावी. त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज नव्वद टक्के पर्यंत अनुदेय ठेवावे. आणि ई के वाय सी झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक पी एम किसान नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवावेत आणि उरलेल्या अर्जासाठी नव्याने ई के वाय सी करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर तुमचं जर ई के वाय सी राहिला असेल तर ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून ई के वाय सी जर तुम्ही नाही केला तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि उदाहरणार्थ सांगण्यात आलेलं आहे की जर एक शेतकरी किंवा खातेदार यांच्याकडे सोयाबीन दोन हेक्टर आणि कापूस दोन हेक्टर क्षेत्र असेल, एकूण चार हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति हेक्टर प्रति पीक दोन हेक्टरच्या मर्यादेत पाच हजार रुपये आणि प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकांचे मिळून वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, अर्थसहाय्य अनुदेय राहील. जसं की तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला तुमचे जर सोयाबीन आणि कापूस क्षेत्र असेल तर तुम्हाला वीस हजार रुपये तुम्हाला अनुदान मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर सातवा पॉईंट पाहूया की कृषी अधिकारी अधीक्षक पोर्टलचा आहे त्याचे अभिमुख ओरिएंटेशन देण्यात यावे. तर मित्रांनो, अशी ही अपडेट आहे सर्व नियम. आणि नंबर दुसरा पॉईंट पाहणार आहोत की अर्थसहाय्य वितरणाची ही कार्यवाही पार पाडण्यासाठी ग्राम स्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली विकसित करणे, लाभार्थीची शेतकऱ्याची ई के वाय सी करणे, प्रचार प्रसिद्धी कार्यालयीन छपाईसाठी येणारा तसेच खर्च तसेच कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी वीस रुपये, तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी पाच रुपये इत्यादीसाठी एकूण अर्थसहाय्याच्या कमाल दोन टक्के मर्यादित निधी हा प्रशासकीय खर्च म्हणून खर्ची टाकण्यास मान्यता देत आहे. तर मित्रांनो, ई के वाय सी चा जो खर्च आहे तुम्हाला फ्री मिळणार आहे, जेणेकरून सरकार त्याचा खर्च करणार आहे. तुम्हाला कसल्याही झेरॉक्सचा, ई के वाय सीचा, कसलाही छपाईचा तुम्हाला खर्च करावा लागणार नाही. तुम्हाला तालुका कृषी अधिकाऱ्याकडून याचा सर्व कामे तुम्हाला करून घ्यायची आहेत, अशी ही अपडेट आहे. जी आर मध्ये सर्व माहिती तुम्ही पाहिले असेलच. तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला लवकरात लवकर ई के वाय सी करा. मोबाईल नंबर, आधार क्रमांक, आपला पूर्ण नाव बरोबर असेल तर तुम्हाला नक्की तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अशी ही अपडेट आहे महाराष्ट्र शासनाच्या विभागाकडून. तर पुढील जेव्हा अपडेट येईल तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.